परिवहन मंत्र्यांनी सांगितले की आता भाडेतत्वावर खाजगी मालकांच्या बसेस घेणे बंद करणार, तर एसटी महामंडळाच्या स्वमालकीच्या दरवर्षी 5000 बसेस खरेदी करणार, असा निर्णय परिवहन मंत्र्यांनी बैठकीत घेतला. खरंच या निर्णयाचं कौतुक केलं तेवढं कमीच आहे, कारण स्वतःच्या बसेस म्हणजेच महामंडळाच्या बसेस व महामंडळाचा फायदा. या बैठकीत बोलताना एसटी कर्मचाऱ्यांच्या पगारीला विलंब होऊ देऊ नका, 7 तारखेच्या आत एसटी कर्मचाऱ्यांचा पगार करा, अशा सूचना एसटीच्या अधिकाऱ्यांना परिवहन मंत्र्यांनी दिलेल्या आहेत. एसटीची दुसरी घटना, आजारी बस चालकाला अधिकाऱ्यांनी बळजबरीने ड्युटीवर पाठवले. ही घटना सावंतवाडी आगाराची आहे. सावंतवाडी एसटी स्थानकातून सुटणारी सावंतवाडी पुणे बस तब्बल 2 तास उशिरा धावली. ती बस एसटी चालक हाती घेण्यास नकार देत होता, कारण तो आजारी होता. त्याला लांब पल्ल्याची बस चालवणे शक्य नव्हते असे त्याने लिहून दिले, तरी त्याला सावंतवाडी आगाराच्या अधिकाऱ्यांनी जबरदस्तीने ती गाडी नेण्यास भाग पाडली. आणि कोल्हापूर बसस्थानकात बस येताच चालकाला अस्वस्थ वाटू लागले. चालकाला दवाखान्यात नेल्यास डॉक्टरने 4 दिवस रुग्णालयाच्या नियंत्रणाखाली ठेवण्यास सांगितले. बसमध्ये तब्बल 35 ते 40 प्रवासी होते. हा प्रकार जर रस्त्यात झाल्यास व कोणती जीवितहानी झाल्यास यास जबाबदार कोण, असा सवाल उठत आहे. या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी करण्यात येत आहे. एसटीची दुसरी अपडेट, एसटी कर्मचारी म्हणत आहेत सरकारी कर्मचाऱ्यांना 46 वरून 53% महागाई भत्ता झाला आहे, पण अजून एसटी कर्मचाऱ्यांना तो महागाई भत्ता लागू झालेला नाही. याकडे कोणत्या संघटनेचं लक्ष आहे की नाही, असं एसटी कर्मचारी म्हणत आहेत. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी लवकरात लवकर महागाई भत्ता देऊन एसटी कर्मचाऱ्यांची सर्व थकीत देणी देऊन न्याय द्यावा, असं देखील सर्व एसटी कर्मचारी बोलत आहेत. मित्रांनो, या एसटी महामंडळाच्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटते? कमेंट बॉक्समध्ये आपले मत नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.